लहानपणापासून आपल्या मनात मुलींना कसं प्रेमात पाडायचं याबाबत अनेक गैरसमज रुजवले जातात. यात बॉलिवूड, आपले पालक आणि समाजाचा मोठा वाटा असतो. आपल्याला शिकवलं जातं की मुलींना गोड बोलणारे, नम्र आणि राणीसारखे वागवणारे मुलं आवडतात, जे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. बॉलिवूडने तर हे देखील बिंबवलं की जर एखाद्या मुलीने नकार दिला तर तिचा पिच्छा सोडू नका, कारण यामुळे तिला तुमच्या निष्ठेची खात्री पटेल. पण हे सगळं खरं आहे का? आजच्या काळातही हेच नियम लागू होतात का? एक काळ होता, विशेषतः 1980 आणि 90च्या दशकात, जेव्हा नाईस गाय म्हणजे चांगली मुलं खरंच मुलींना आवडायची. त्यावेळी समाजात टॉक्सिक आणि पुरुषप्रधान वातावरण जास्त होतं. त्यामुळे नाईस गाय हे नवीन आणि वेगळं वाटायचे. DDLJ सारख्या चित्रपटांनी हेच रुजवलं की मुलीला जिंकणं हे मुलाच्या आयुष्याचं अंतिम ध्येय असावं. वन अँड ओनली लव्ह, एकमेव प्रेम या संकल्पनेमुळे अनेक मुलांची दिशाभूल झाली. पूर्वी मुलींना जास्त एक्सपोजर म्हणजे प्रसिद्धी मिळत नव्हती आणि सोशल मीडिया नव्हता. त्यामुळे मुलांकडून थोडं लक्ष मिळालं तरी त्यांना ते खूप महत्त्वाचं वाटायचं. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आजकाल अनेक मुलं नाईसनेसच्या नावाखाली अधिक स्त्री सुलभ बनत चालली आहेत. जर एखादा मुलगा एखाद्या मुलीची अक्षरशः पूजा करू लागला तर ती मुलगी त्याच्यापासून दूर जाते. आजकाल मुली पुन्हा टॉक्सिक मुलांना, ज्यांच्यात काही प्रमाणात नकारात्मक गुण आहेत पण ते कणखर आणि आत्मविश्वासू वाटतात, अशांना पसंत करताना दिसत आहेत. याचे अनेक पुरावे तुम्हाला इंस्टाग्राम रील्सवर किंवा आजूबाजूलाही मिळतील. पूर्वी बॅड बॉईज सामान्य होते, त्यामुळे नाईस गाईज विशेष वाटले. पण आज नाईस गाईज सर्वत्र आहेत, त्यामुळे टॉक्सिक मॅन यांच्या अद्वितीयतेमुळे मुलींना आकर्षित करतो. आज सोशल मीडियामुळे मुलींना भरभरून लक्ष मिळतंय. पूर्वी जर तुम्ही एक गुलाब दिला असता तर ते तिच्यासाठी खूप काही होतं, पण आता मुलींना आनंदी करणं कठीण झालं आहे. सोशल मीडियाने त्यांचे रिसेप्टर्स म्हणजे संवेदनशीलता वाढवले आहेत. त्यामुळे मुलं सोडून गेल्यावर त्यांना फारसं वाईट वाटत नाही आणि कोणी नवीन आलं तरी पूर्वीसारखा आनंद होत नाही. आजही 90% मुलं हे मानतात की प्रेम दाखवल्याने मुली प्रेमात पडतील, त्यामुळे ते स्वतःमध्ये बदल करत नाहीत. आजच्या काळात मुलींना प्रभावित करण्यासाठी नुसते पैसे कमावणे पुरेसे नाही. सोशल मीडिया मुलींना बिघडवत आहे की चांगलं बनवत आहे हे सांगणं कठीण आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की मुली आता त्यांना जे करायचं आहे ते करत आहेत आणि जे बनायचं आहे ते बनत आहेत. यामुळे मुलांचं काम सोपं झालं आहे असं काही जणांना वाटू शकतं. पूर्वी पालक टॉक्सिक मुलांपासून दूर राहायला सांगायचे, पण स्वातंत्र्यामुळे मुलींना आता टॉक्सिक मुलं जास्त आवडतात. टॉक्सिक मॅन याचा पुरेपूर फायदा घेतो, तर नाईस गाय पैसे कमवेपर्यंत मुली प्रभावित होण्याची वाट पाहतात. सौंदर्य, आकर्षण आणि हाय व्हॅल्यू मॅन. मुलींना निसर्गाने त्याच्या सौंदर्याची सुपर पॉवर दिली आहे. तिचं सौंदर्य हे तिचं सर्वात मोठं भांडवल आहे. एखादी मुलगी काही चुकीचं बोलली तरी तिचं सौंदर्य मुलाच्या मनात हार्मोन्स तयार करतं आणि त्याला तिचे शब्द जादूच्या मंत्रासारखे वाटतात.
शक्तिशाली स्त्रिया त्यांच्या सौंदर्य आणि शब्दांनी पुरुषांना प्रभावित करतात आणि अशा प्रकारे त्यांच्या जीवनावर नियंत्रण मिळवू शकतात. आजकालच्या शस्त्रक्रिया, मेकअप यामुळे मुली जास्त सुंदर दिसतात, पण त्यांची हाताळण्याची क्षमता देखील मजबूत झाली आहे. एखाद्या मुलीला तुमच्या प्रेमात पाडण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तिच्या सौंदर्यामुळे इतर मुलं जसं वागतात तसं तुम्ही वागू नका. सोशल मीडियामुळे मुलींना त्यांच्या सौंदर्यामुळे खूप लक्ष मिळतं. त्यामुळे 70% मुलींना वाटू लागलं आहे की मी सर्वात महान आहे. तिला प्रभावित करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही तिच्या सौंदर्याची पर्वा करत नाही हे दाखवणं. जेव्हा तिला हे कळतं, तेव्हा ती तुमचा पाठलाग करायला लागते, कारण तुम्ही तिच्यासमोर एक हाय व्हॅल्यू मॅन, उच्च मूल्याचा पुरुष बनता. मुलींना बॅड आणि टॉक्सिक पुरुष आवडतात, जे त्यांच्या सौंदर्याला खूप महत्त्व देत नाहीत आणि त्यांना सामान्य माणसासारखं वागवतात. तुम्ही स्वतःला हाय व्हॅल्यू मॅन म्हणून प्रसिद्ध केल्यास ती तुम्हाला प्रभावित करण्यासाठी सर्व शक्तीचा वापर करेल, पण तुम्ही कधीही तिला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करू नका. मुली फक्त त्यांच्या भावनांनी निष्ठावान असतात. जर आकर्षण संपलं तर ते दुसऱ्या मुलाकडे वळू शकतं. नातेसंबंधातील संतुलन आणि नेतृत्व. जर नात्यात मुलीला वाटलं की ती तुम्हाला नियंत्रित करू शकते, तर तिचं आकर्षण कमी होतं. आकर्षण निर्माण करण्यासाठी तुम्हाला मुलीसमोर देवासारखं परिपूर्ण दिसायला हवं. जर तुम्ही मुलीला स्वतःपेक्षा जास्त चांगलं वागवलं तर ती तुमच्या क्षमतेवर शंका घेईल. तुम्हाला स्वतःवर सर्वात जास्त प्रेम करायचं आहे आणि तिला तुम्ही तिचे फॅन आहात असे कधीही सांगू नका. तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण आहे हे तिला दाखवावं लागेल. जर तुम्हाला भावनिक स्थिरता दिसली नाही तर ती तुम्हाला कधीही स्वतःपेक्षा श्रेष्ठ मानणार नाही. तुम्ही तिला दाखवू शकला पाहिजेत की जर परिस्थिती योग्य नसेल तर तुम्ही तिला सोडून जाऊ शकता. जोपर्यंत तिला ही वृत्ती दिसत नाही तोपर्यंत तुम्ही नात्यावर नियंत्रण ठेवू शकणार नाही. मुलींना असा माणूस हवा असतो जो चुकीचं वागल्यास तिला सोडून देऊ शकेल. तर स्त्रियांशीही बोलत राहा, ज्यामुळे त्या मुलीला वाटेल की तुम्ही एक विजेता आहात आणि तिला तुमच्यासोबत राहण्याची इच्छा होईल. मुली खूप हायपर गेमर्स, श्रेष्ठ जोडीदाराची निवड करणारे असतात. म्हणजे त्यांना तुमच्यापेक्षा कोणीतरी चांगलं दिसल्यास त्या तुम्हाला सोडून जाऊ शकतात किंवा आदर गमावू लागतात. जर तुम्ही योग्य माणूस असाल तर प्रत्येक मुलगी सिंगल असते. तुम्ही यशस्वी नसलात तरी जर तुम्ही यशस्वी होऊ शकता हे दाखवलं तर मुली तुमच्यासोबत राहतील. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत प्रभुत्व मिळवता तेव्हा मुलींना तुमच्यातील नेतृत्व दिसतं. मुलींना फक्त तुम्ही त्याचं नेतृत्व करावं असं हवं असतं. तुम्हाला वेळोवेळी तुमची आंतरिक आक्रमकता दाखवावी लागेल, पण कधीही हात उचलू नका. मुलींना तुमची प्रगती दिसली पाहिजे, अन्यथा त्यांना वाटेल की त्या एका कमजोर माणसासोबत आहेत. लक्ष आणि आक्रमकता यांचा योग्य वापर. जेव्हा आपण आपली आक्रमकता दाखवत नाही आणि सतत नाईस आणि रोमिओ मोडमध्ये राहतो तेव्हा मुली तुम्हाला कमी मूल्याचा पुरुष मानू लागतात. तुम्हाला मुलीशी नेहमी चांगले वागले पाहिजे. तुमचा इनर रोमिओ मोड तेव्हाच दाखवा जेव्हा ती मुलगी तुम्हाला जे करायचं आहे ते करते. अशा प्रकारे तुम्हाला मुलीला प्रशिक्षण द्यायचं आहे, कारण चांगल्या मुली उपलब्ध नसतात, त्यांना चांगलं बनवावं लागतं. तुमचं लक्ष फुकट देऊ नका.
जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला आवडणारी गोष्ट करते तेव्हा लक्ष द्या. मुली लैंगिक संबंध नियंत्रित करतात आणि पुरुष लक्ष नियंत्रित करू शकतात. तुम्हाला नात्यासाठी मुलीच्या मनात एक फ्रेम ठेवावी लागेल. तुम्हाला ती मुलगी हवी आहे, पण तुम्हाला तिची गरज नाही. जर तुम्ही खूप नम्र असाल तर मुली नेहमी तुम्हाला फ्रेंड झोनमध्ये ठेवू इच्छितील. तुम्हाला आक्रमकता दाखवण्यासाठी मोठे घोटाळे करण्याची गरज नाही. फक्त थोडे स्पष्टवादी असावे लागेल आणि तुमचे शब्द थोडे रॉ ठेवावे लागतील. इतरांना थोडे दुखवण्याची क्षमता. जेव्हा मुलीला तुमच्यात हे दिसतं तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही खूप चांगले माणूस आहात आणि तुम्हाला हवी ती मुलगी मिळू शकते. जेव्हा मुलीला कळतं की तुम्हाला प्रभावित करणं कठीण आहे, तेव्हा तुम्ही तिच्यासाठी एक नवीन आव्हान बनता आणि तुम्हाला प्रभावित करणं हे तिचं ध्येय बनतं. मुलींना कमी लक्ष दिल्यास त्यांच्या मनात याने मला का पाहिलं नाही हा विचार येतो. काही मुलींना फक्त तुमच्यातील स्पष्ट लैंगिक आवड दाखवा, त्या तुमच्या प्रेमात पडतील. सुरक्षित खेळ खेळल्यास तुम्हाला कधीही मजेदार गोष्टी मिळणार नाहीत. धोका पत्करा, कारण धोका जितका मोठा तितकं मोठं बक्षीस. अनेक मुलींना डार्क डिझायर्स असतात, ज्याच्यासाठी त्यांना बॅड बॉईजची गरज असते. नाईस गाईज सोबत मुलींना खूप आरामदायक वाटत नाही. काही मुलींना फक्त त्यांच्यासमोर मला काही फरक पडत नाही असं वागवा, ते आपोआप तुमच्या अधीन होतील. या मुली खूप ॲटिट्यूड दाखवत आहेत, त्यांना एक छोटीशी चूक सांगा, त्यामुळे त्यांची नार्सिसिस्ट सेल्फ एस्टीम तुमच्या बाजूने येईल आणि त्या स्वतःची किंमत सिद्ध करण्यासाठी तुमच्यासोबत काही करायला तयार असतील. त्यांना नाही म्हणायला शिका, कारण मुलींना वाटू नये तुम्ही त्यांचा वापर करत आहात. मुलींना खरं तर हेच हवं असतं की कोणीतरी त्यांना त्यांच्या समस्यांपासून दूर ठेवावं. मुली खऱ्या अर्थाने समस्येमुळे प्रेमात पडतात. त्यांना वाटतं की त्या समस्या ठीक करतील आणि महान बनतील. मुलींच्या लहानपणापासूनच त्यांच्या पालकांचे नाते पाहून त्यांचे प्रोग्रामिंग होत असते. मुलींच्या भावनिक गरजा या सर्व गोष्टीनुसार निर्माण होतात आणि जेव्हा त्यांना दिसतं की तुम्ही त्यांच्या भावनिक गरजा पूर्ण करू शकता तेव्हा त्या प्रेमात पडतात. जेव्हा तुम्हाला हे समजू लागेल की मुलींना कसं आकर्षित करायचं, त्यांना कसं समजून घ्यायचं आणि त्यांना अशा प्रकारे प्रेमात कसं पाडायचं की ती मुलगी तुमच्यासाठी काही करायला तयार होईल, हे तुम्हाला कळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.